नमस्कार, Dipali 's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ओल्या तुरीच्या शेंगांचे पराठे. हे पराठे हेल्दी तर आहेतच, त्याचबरोबर चवीला सुद्धा छान लागतात आणि मुलेसुद्धा आवडीने खातात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी तुरीचे दाणे काढून घेतले थोडे आणि धुवून स्वच्छ करून घेतले आणि याला दोन मिनिटे याला छान परतून घेते, त्यामुळे यातील ओलावा निघून जाईल. दोन मिनिटे झाले की मिरची आणि तेल यात घालून घेऊन आता हे सुद्धा परतून घेऊ. असे हे भाजून घेतले की आपल्याला मिक्सरमधून काढताना याचे सारण घाटा न होता छान मोकळे होते आणि जर आपण कच्चेच काढले तर सारणाचा घाटा होतो, सारण मोकळे होत नाही. त्यासाठी दाणेसुद्धा आपल्याला भाजूनच घ्यायचे. आता हे एका आणि यात थोडेसे मीठसुद्धा घालून घेऊ. मीठ घातले की छान परतून घेऊ. आता हे बघा, आपले सारण तयार आहे आणि हे मिक्सरमधून काढून घेऊ. हे जा त्यात घालायचे आपल्याला कोथिंबीर आणि आलं मिरची लसणाची पेस्ट. याप्रमाणे आपले सारण छान मोकळे तयार आहे. आता हे बघा, एका पॅनमध्ये तेल घेऊन यात घालायचे आहे मोहरी, जिरे आणि एक बारीक चिरलेला कांदा. हा कांदासुद्धा आता आपण छान परतून घेऊ. छान ब्राऊन रंगावर येईपर्यंत परतायचा आहे. परतून झाला की यात घालायचे आहे आलं लसण आणि मिरचीची पेस्ट, ही सुद्धा परतून घेऊ. आणि यातच साधेच घरगुती मसाले आपल्याला यात घालून घ्यायचे आहे, तिखट आणि हळद आणि हवे असेल तर थोडेसे धणेपूड. आणि हे परतून झाले की यात आपल्याला आपण तयार केलेले सारण यात घालून घ्यायचे आहे. हे बघा, आता हे सारण मी यात घालून घेते आणि याला छान मिक्स करून परतून घेते. आता हे परतून झाले की आपल्याला इथे दोन मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनिटे इथे झालेले आहे. आता दोन मिनिटे वाफ काढून झाले की आणखी याला छान परतून घेऊ. तुम्हाला जर हे सारण थोडे कोरडे वाटत असेल तर पाण्याचा शिरकाव देऊ शकता. मला असे थोडे कोरडे वाटले म्हणून मी थोडा पाण्याचा शिरकाव दिला आणि परतून घेते. आता यात आपल्याला चवीनुसार थोडीशी लिंबू पिळून घ्यायचे आहे, यामुळे सारणाला छान चव येते. हे बघा, परतून घेतले. आता यात छान कोथिंबीर घालून घेऊ आणि छान परतून घेऊ. कोथिंबीर भरपूर टाकली की चवीला पण छान लागतात. आता इथे एका बाउलमध्ये आपण हे सारण काढून घेऊ. हे बघा, आपले हे सारण इथे तयार झालेले आहे. आता दुसरीकडे मी इथे कणिक आधीच मळून घेतली होती.
आता असा एक छान मऊसूत गोळा घेऊन आपल्याला वाटीच्या आकाराचा इथे गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि झालेले सारण यात आपल्याला छान दाबून दाबून भरून घ्यायचे आहे. आता बघा, हे असे मी छान दाबून दाबून आलूचा पराठा कसा करतो त्याप्रमाणे आपल्याला इथे हा पराठा करायचा आहे. चारी बाजूने छान दाबून उरलेली वरची कणिक काढून घ्यायची आहे. हे बघा, आणि छान पॅक करून घ्यायचा. आता हा कणकेमध्ये घोडून याला छान हलक्या दाबाने चारही बाजूनी अशी लाटत जाते. जास्त दाब देऊन नका, नाहीतर आपले सारण बाहेर येईल. आता हे बघा, हलक्या हाताने मी छान परतून घेत आहे. चारी बाजूनी छान लाटून घेते. हे बघा, मी तुम्हाला दाखवू शकते कितपत जाडा आपल्याला हा पराठा लाटायचा आहे. हा बघा, इथे आता एक इथे तवा गरम करायला ठेवला होता, त्यावर हा पराठा घालून घेतला आणि एक बाजू झाली की दुसऱ्या बाजूनी हा पराठा परतून घेते. बघा, आता तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तेल, तूप, बटर जे काही लावायचे असेल ते तुम्ही इथे लावू शकता. मी तेलच लावते, तेलाचाच पराठा करायचा आहे मला. हे बघा, आता छान इथे अलटून परतून आपल्याला छान पर भाजून घ्यायचं आहे. बघा, कशी वाटली तुम्हाला रेसिपी? तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, इकडे आपला छान करपूस असा कमीच पावरवर आपला पराठा तयार आहे.